नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आरोग्याविषयी एक नवीन माहिती बघणार आहोत. ती म्हणजे आपण जे बनवलेलं घरचं अन्न दुसऱ्या दिवशी जे शिळं अन्न गरम करून खातो, यामध्ये आपल्या शरीराला किती नुकसान होतं याच्या संदर्भातली आजची माहिती आहे. मंडळी, भारतात अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं, त्यामुळे अन्नाची नासाडी करू नये, अन्न वाया जाऊ देऊ नये असे नियम घरोघरी असतात. पण उरलेलं शिळं अन्नही आपण आवडीने पुन्हा खातो. मात्र काही वेळा अन्न संपवण्याच्या नादात आपण आरोग्याची काळजी घ्यायला विसरतो. मंडळी, शिळे खाऊ नाही तर आपल्याला माहीत आहे, पण रात्रीचं उरलेली भाजी दुसऱ्या दिवशी आणि अगदी पुढचे तीन दिवसही आपण खातो. ती संपेपर्यंत गरम करून खातात, पण फ्रीजमध्ये ठेवले की खराब होत नाही. पण असं करणे खरंच योग्य आहे का? शिळे अन्न पुन्हा गरम केल्याने त्यातील पोषक घटकाचे प्रमाण कमी होते. विशेषतः जीवनसत्व ए, बी आणि सी सारखी विरघळणारी सत्वे गरम केल्यावर नष्ट होतात. त्यामुळे त्या अन्नातून शरीराला अपेक्षित पोषण मिळत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पहिले तर साठ अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानावर अनेक सूक्ष्मजीव मरतात, पण काही उष्णतेस प्रतिरोधक बॅक्टेरिया गरम केल्यावरही टिकतात. जर अन्न योग्य प्रकारे थंड आणि गरम केलं नाही तर हे बॅक्टेरिया पुन्हा वाढू शकतात आणि फूड पॉयझनिंगचा धोका वाढतो. उरलेली भाजी फ्रीजमध्ये ठेवली तर ती पूर्ण थंड झाल्यानंतरच ठेवावी. गरम भाजी थेट फ्रीजमध्ये ठेवल्यास ओलावा तयार होतो आणि त्यामुळे कूल सिंपल म्हणजे सारखे बॅक्टेरिया वाढू शकतात. विशेषतः पालेभाज्या, फुलकोबी, बटाटे आणि भात यासारखे पदार्थ पुन्हा गरम करू नाहीत, कारण त्यात नायट्रेट्स आणि ॲक्रिलॅमाइड्स नावाचे घटक तयार होतात. हे घटक शरीरात दीर्घकाळ राहिल्यास पचनसंस्था आणि यकृतावर वाईट परिणाम करू शकतात. तसेच वारंवार गरम केल्याने तेलात अँटीनेशन होते, ज्यामुळे ट्रान्सफॅट्स निर्माण होतात. हे फॅट्स हृदयविकार, उच्च रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. यामुळे वारंवार गरम केलेली भाजी शरीरासाठी हानिकारक ठरते. शिळे अन्न वाया जाऊ नये ही गोष्ट अगदी बरोबर असली तरीही त्यालाही मर्यादा आहेत. एखादा पदार्थ जास्त दिवस तसाच असेल तर तो खाऊ नये, म्हणजे की ताजे गरम गरम असेच पदार्थ खावेत. तर मंडळी, तुम्ही पण जर रोज जे संध्याकाळी उरलेली भाजी फ्रीजमध्ये ठेवत असाल आणि दुसऱ्या दिवशी जर ती गरम करून खात असाल तर तुमच्या शरीराला खूप सारे याचे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे होतापर्यंत शिळं अन्न खाणं टाळावे. तर मंडळी, ही होती शिळं अन्न खाण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.